नमस्कार, तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरामध्ये अशा प्रकारचे मातीचे दिवे हे नेहमीच आणले जातात किंवा आपण नेहमी याचा वापर करत असतो. परंतु तुम्ही कधी याच दिव्यामध्ये तेल टाक टाकण्याऐवजी हार्पिक टाकून बघितलं आहे का, किंवा त्यामुळे आपला काय फायदा होऊ शकतो हे कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिव्यामध्ये तेल न टाकता या ठिकाणी हार्पिक टाकणार आहोत आणि आपली रोजची एक समस्या आहे ती या ठिकाणी दूर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची पहिली टिप्स होते ती म्हणजे बघा, अशा प्रकारचं जर औषधाची बॉटल आपल्या घरामध्ये जर असेल, रिकामी झालेली बॉटल कधीच फेकून द्यायची नाही आहे. आज आपण या बॉटलचा अतिशय सुंदर असा वापर करणार आहोत. त्यासाठी बघा, जे बॉटलचं झाकण आहे ते आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि हे झाकण लोखंडाचं म्हणजे एक पत्र्यासारखं असल्यामुळे याचा आपण या ठिकाणी फायदा करून घेणार आहोत. तर बघा, आपल्याकडे भरपूर अशा झाकण्या असतात ज्याला वरतून पकडण्यासाठी काही दिलेलं नसतं किंवा असलं तरी तुटून जातं. तर त्यावेळेस तुम्ही या पद्धतीचा वापर नक्की करून बघा. गरम वस्तूंवरती तुम्ही या याला पकडण्यासाठी खूप छान याचा वापर होऊ शकतो आणि बघू शकता तशा पद्धतीने आपल्याला ग्लूगनच्या मदतीने हे जे झाकण आहे व्यवस्थित अशा प्रकारे झाकणीला चिटकवून घ्यायचं आहे आणि एक अगदी परफेक्ट हे पॅक होऊन जातं. तुम्ही याचा वापर गरम वस्तू झाकून ठेवण्यासाठी याचा वापर करू शकतात. वरतून पकडण्यासाठी हे खूप छान आहे, हाताला चटका देखील लागणार नाही आणि दिसायलाही बघा छान दिसते. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे दोऱ्याच्या रीळसाठी. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये दोरा हा वापरला जातो, परंतु बऱ्याच महिलांची नजर जी असते कमकुवत असते, त्यांना व्यवस्थित नजर म्हणजे जो सेंटर आहे दोऱ्याचा तो पटकन सापडत नाही, खूप जास्त वेळ जातो शोधण्यामध्ये. तर असं जर तुमच्यासोबत होत असेल तर त्यासाठी एक छोटीशी ट्रिक तुमच्यासाठी शेअर करते. त्यासाठी बघा, दोऱ्याचा रीळचा जो वरचा भाग असतो त्या ठिकाणी मी एक कट मारून घेतलेला आहे कात्रेच्या मदतीने आणि आता आपल्याला जो दोरा आहे तो बघा अशा पद्धतीने त्या कटमध्ये व्यवस्थित अडकवायचा आहे. हवं तर तुम्ही समोरासमोर दोन कट या ठिकाणी मारू शकतात आणि बघा व्यवस्थित जो दोरा आहे अडकून ठेवू शकतात. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही व्यवस्थित हा काढूही शकतात आणि वापरू शकतात आणि काम झाल्यानंतर पुन्हा यामध्ये अडकूही शकतात. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केले नसेल तर तेही सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स या ठिकाणी होते ती म्हणजे काटेपिनसाठी. आपल्या महिलांना साडी तर रोजच घालावी लागते, परंतु साडी घातली की पिनसुद्धा आपण करतो, परंतु प्रत्येक महिला जे आहे बॉल पिनचा वापर करत नाही आणि अशा साध्या पिनचा जर आपण वापर केला तर त्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये एक तर ब्लाऊज अडकून बसतो किंवा साडी देखील अडकून बसते. जर तुमचीही साडी जर या पिनमध्ये अडकून बसत असेल त्यासाठी एक सोपा उपाय घेऊन आलेले आहे. तर बघा, आपल्याला घ्यायची आहे एक टिकली, जी की आपण अशी मोठी मोठी जी टिकली असते बघा मोठ्या साईजची, ती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आणि तुमच्या घरामध्ये जेवढ्या काही काटेपिन असतील तेवढ्या संपूर्ण काटेपिनला तुम्हाला एक एक टिकली लावून ठेवायची आहे. इमर्जन्सीमध्ये आपण कुठलीही काटेपिन घेतो त्यावेळेस आपल्याकडे जर टिकली नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सर्व काटेपिनला जर आधीच का टिकली जर लावून ठेवली तर वेळेवरती तुम्हाला टिकली शोधण्याची देखील गरज नाही आहे. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते, त्यासाठी बघा मी या ठिकाणी माती घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला काही गोष्टी टाकायच्या आहे. मी एक चमचा या ठिकाणी खाण्याचा सोडा टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला जी काही तुमच्या घरामध्ये वॉशिंग पावडर असेल ती वॉशिंग पावडर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल, आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा, मी याचमध्ये हार्पिक टाकलं, थोडंसं हार्पिक आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर केला थोडा तरीही चालेल. आणि बघा, जो दिवा असतो मातीचा तो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने दिव्यामध्ये हा ही जी माती आपण तयार केलेली आहे बघा ती व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवायची आहे, भरायची आहे आणि व्यवस्थित याला उन्हामध्ये सुकून द्यायचं आहे, वाळवायचं आहे किंवा तुम्ही असंही दोन तीन दिवस ठेवलं तरीही ते ऑटोमॅटिकली सुकल्या जाईल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचा वापर नेमका आपण कशासाठी करणार आहोत ते सुद्धा मी पुढे सांगणार आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये भरपूर म्हणजे वस्तू असतात, भांडे असतात ज्याचा की आपल्याला रोजच वापर करावा लागतो. त्यामध्ये तवा असेल, कढाई असेल किंवा कुकर असेल, हे पूर्ण खालच्या साईडने काळं झालेलं असतं. जर तुमच्याही घरामधली जी भांडी आहे खालच्या साईडने जर काळी झालेली असेल तर ती घासत बसण्याची अजिबात गरज नाही आहे. आपल्याला फक्त या ठिकाणी जे बनवलेला आहे दिवा तो व्यवस्थित अशा प्रकारे यावरती थोडा हळुवारपणे घासायचा आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये आपली जी भांडी आहे ती पुन्हा नव्यासारखी दिसतात. त्यासाठी जास्त घासणीने घासण्याची सुद्धा गरज नाही. जर तुम्हाला या ट्रिक जर आवडल्या असेल, युजफुल वाटल्या असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा आणि रिझल्ट तुम्ही बघू शकतात. कमी मेहनतीमध्ये आपली भांडी चकाचक होऊ शकतात. चला भेटूया नेक्स्ट.